रामायणातील सर्वात रहस्यमय राज्य, जिथे वानरांचे साम्राज्य होते. पवनपुत्र हनुमानाचा जन्म झाला आणि रामकार्याचा पाया रचला गेला, हेच ते किष्किंधा. नमस्कार मंडळी, आधीच्या भाग 1 आणि भाग 2 मध्ये तुम्ही पाहिलेच असेल की हम्पीमध्ये कोणकोणते ठिकाणी बघू शकतात. जर नसतील पाहिले तर व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, ते नक्की बघा. हम्पी ट्रिपच्या तिसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून आम्ही निघालो अंजनाद्री पर्वतावर. होसपेटपासून अंजनाद्री 31 किलोमीटर अंतरावर आहे. होसपेट बस स्टँडपासून अंजनाद्रीला जाण्यासाठी सकाळी बसेस अवेलेबल असतात. सकाळी 7:30 वाजताची बस पकडून आम्ही अंजनाद्री पर्वताकडे निघालो. बसची प्रति व्यक्ती 59 रुपये तिकीट आहे. एक तासात आम्ही अंजनाद्री पर्वताच्या पायथ्यापाशी पोहोचलो. तिथे नाश्ता करून आम्ही अंजनाद्री पर्वत चढायला सुरुवात केली. मंदिर सकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 8 वाजेपर्यंत चालू असते. पर्वताकडे जाताना रस्त्याच्या दोन्ही साईडला स्टॉल्स आहेत. हनुमान मंदिरापर्यंत जायला 575 पायऱ्या आहेत. साधारण अर्ध्या तासात आपण मंदिरापर्यंत पोहोचतो. सुट्टीचे दिवस असल्यामुळे इथे थोडी गर्दी होती. जर तुम्हाला निवांतपणे दर्शन घ्यायचे असेल तर सकाळी लवकर यावे. काही पायऱ्या चढल्यावर श्रीरामाचे आणि हनुमानाचे दर्शन घडते. अंजनाद्री टेकडी ही कर्नाटकातील हम्पीजवळील हनुमानहल्ली येथे आहे. हे ठिकाण हनुमानाचे जन्मस्थान मानले जाते. रामायणानुसार हनुमानाचा जन्म अंजनीच्या पोटी झाला होता आणि म्हणूनच त्याला अंजनेय असेही म्हणतात आणि त्याचे जन्मस्थान आता अंजनाद्री म्हणून ओळखले जाते. या टेकडीच्या वरच्या बाजूला हनुमानाचे मंदिर आहे. मंदिरात भगवान हनुमानाची दगडात कोरलेली मूर्ती आहे. पुराणांमध्ये हे ठिकाण किष्किंधा म्हणून ओळखले जात असे. या ठिकाणावरून तुंगभद्रा नदी, रामायण काळातील ऋष्यमूक पर्वताचा परिसर आणि हम्पीचे सुंदर दृश्य दिसते.
इथून सूर्योदय आणि सूर्यास्ताचा अविस्मरणीय अनुभव घेता येतो. आजूबाजूचा परिसर बघून आम्ही पायऱ्यांनी उतरायला सुरुवात केली. अंजनाद्रीवरून ऑटोने आम्ही हिप्पी आयलंडला आलो. इथून बोटीने नदी ओलांडून आम्ही विरूपाक्ष मंदिराजवळ पोहोचलो.
हिप्पी आयलंडपासून विरूपाक्ष मंदिरापर्यंत फेरीने येण्यासाठी 50 रुपये प्रति व्यक्ती घेतात.
विरूपाक्ष मंदिराजवळ खायचे खूप सारे स्पॉट्स आहेत. मंदिराजवळ आम्ही साऊथ इंडियन थाली खाल्ली.
हम्पीमध्ये थाली खायला आलो आहे. मध्ये राईस आहे, हा पण एक राईस आहे, 2 भाजी आहे, डाल, लोणचं, भजी, 2 चपाती आणि दही. टेस्ट करूया कशी लागते थाली. तर अशा प्रकारे आमचा आज हम्पीचा लास्टचा दिवस आहे आणि आमची ट्रिप कंप्लीट झालेली आहे. खूप सारे प्लेसेस फिरलो, मेमरीसोबत आम्ही परत वापस चाललो आहे. तर तुम्हाला आमचे हे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.